नमस्कार.
नमस्कार.
मी कारभारी धोत्रे, चिकलठाणा येथील शेतकरी. मी श्रीकृष्ण ऑर्गॅनिकचं जे आहे जे प्रॉडक्ट हे 3 वर्षापासून वापरतो. त्याच्यात टोमॅटो, भाजीपाला आणि कांद्याला पण मी हे वापरलं, तर कांद्यामध्ये मला असं खूप फरक जाणवला, कारण त्याच्या पांढऱ्या मुळ्यामध्ये खूप वाढ झालेली आहे आणि माल बनवतोय. आता माझा आत्ता हा 69 दिवसाचा कांदा आहे फक्त. त्याच्यामुळं ते हे प्रोडक्शन मला तर खूप आवडलं. आणि ते ते तुम्ही बघा आता बाजूचे कांदे, माझे कांदे एक बांधावरच आहे. आम्ही इकडच्या साईडचा कांदा बघा कसा आहे आणि माझा कसा आहे. एवढं म्हणजे या श्रीकृष्ण ऑर्गॅनिकनं जे दिलेलं आहे हे प्रॉडक्ट आम्ही वापरल्यामुळे आम्हाला भरपूर काही फरक जाणवला त्याचा. आणि ऑर्गॅनिक आहे, शिवाय कांदा टिकवायला याला खूप चांगल्या पद्धतीनं ते ते हे करेल बुवा, का चांगला माल जास्त टिकेल तर तेवढंच मार्केटमध्ये आपल्याला दोन पैसे शिल्लक मिळतील. त्या हिशोबानं आपण हे वापरलं आहे. पाहू आता काय होतं ते.